गंगापूर तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार विभागाकडून दिव्यांगाला 5 महिन्याच्या पगारासाठी या विभागाचे उंबरठे झिजून देखील 5 महिन्यापासून पगार मिळत नसल्याने दिव्यांगांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली असून थकीत पगार लवकर देण्याची मागणी दिव्यांग विजय हंचाटे यांनी केली आहे. गंगापूर येथील तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार विभागाकडून पगार सुरू झाले, मात्र नोव्हेंबर ते डिसेंबर असे 5 महिन्याच्या थकीत पगारासाठी विजय हंचाटे यांना तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार विभागाचे उंबरठे झिजवावे लागत आहे. 5 महिन्याच्या पगारासाठी दिव्यांगास 8 वेळा तहसील कार्यालयात हेलपाटे मारून देखील थकीत पगार मिळत नसल्याने दिव्यांग हनचाटे यांना पगार मिळण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. एकीकडे शासनाकडून दिव्यांगांना प्रत्येक शासकीय विभागात राखीव जागा असतात, कामे ही प्राधान्याने मार्गी लावण्याचे आदेश असतात, मात्र गंगापूर तहसील कार्यालयातील निराधार विभागाकडून हनचाटे यांना 5 महिन्याच्या पगारासाठी वारंवार उडवाउडवीची उत्तरे मिळत असून या प्रकारामुळे दिव्यांग विजय यांना पगार मिळवण्यासाठी लासूर स्टेशन ते गंगापूर असे 30 किलोमीटर अंतर पार करून तहसील कार्यालयात हेलपाटे मारावे लागत आहे. थकीत पगार देण्यात यावा अशी मागणी दिव्यांग विजय हंचाटे यांनी MCN न्यूजशी बोलताना केली आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
मी लासूर स्टेशनचा रहिवासी आहे, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. माझ्या 7-8 चकरा गंगापूर तहसीलला झाल्या तरी माझं थकीत पगारविषयी काही उत्तर मिळाले नाही.
कशाचा पगार?
संजय गांधी निराधार.
किती वेळ चकरा मारल्या तुम्ही?
माझ्या कमीत कमी 7-8 चकरा झाल्या. नव्या तहसीलला 4, जुन्या तहसीलला 4, तरी काही प्रत्युत्तर मिळाले नाही.
हं, हं.
पगार येऊन जाईल येऊन जाईल सांगते. अजून मी आज बी गंगापूरला आलो होतो मी, मला अजून त्याचं काही प्रत्युत्तर मिळाले नाही.
बरं.
DBT complete असूनही माझं 5 महिन्याचा थकीत पगार येत नाही.
तुम्हाला काय उत्तर मिळतं प्रत्येक वेळेस?
प्रत्येक महिन्याला येऊन जाईल येऊन जाईल म्हणून सांगते पगार, थकीत पगार, पण आज अद्यापही काही आलेलं नाही.
हं, हं. बरं, मग तुमची काय अपेक्षा काय आहे?
माझी अपेक्षा आहे मागचे 5 महिन्याचे थकीत पैसे मिळावे अशी अपेक्षा आहे.